अज्ञात वाहनाच्या धडकेत अनोळखी विवाहितेचा मृत्यू. अनोळखी मयताची ओळख पटविण्यात शिरोली एमआयडीसी पोलिसांना यश. कोल्हापूर शिरोली एमआयडीसी परिसरात असलेल्या नागाव फाटा येथे कोल्हापूर स्टील रोडवर अज्ञात वाहनाचा धडकेत अनोळखी विवाहिता जखमी झाली होती. तिला एकशे आठ रुग्णवाहिकेतून सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र तिचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. हा अपघात रविवारी घडला होता. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. दरम्यान सदर मयत विवाहित तरुणीची ओळख पटविण्यात शिरोली एमआयडीसी पोलिसांना यश आले असून खुशबू संदीप प्रजापती व एकवीस, झेंडा चौक, विलासनगर, पुलची, शिरोली, मूळगाव उत्तर प्रदेश असे असून एक आठवड्यापूर्वी गावाहून पती समवेत शिरोली येथे आल्या होत्या. पती एका ठेकेदाराकडे मजूर म्हणून काम करीत असून सहा वर्षापासून शिरोली येथे राहत आहेत. शनिवारी सायंकाळी जेवण झाल्यावर रात्रीच्या सुमारास खुशबू लघुशंकेसाठी बाहेर गेल्या होत्या. बराच वेळ झाल्याने परत न आल्याने तिच्या नातेवाईकांनी परिसरात शोधाशोध केली, पण सापडल्या नाही. तिच्या नातेवाईकांनी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची फिर्याद दिली. दरम्यान परिसरात झालेल्या अपघातात एका अनोळखी विवाहित तरुणीचा अपघातात मृत्यू झाल्याने शिरोली पोलीस मयताच्या नातेवाईकांचा शोध घेत असताना पोलिसांना ओळख पटविण्यात यश आले. अपघाताची नोंद शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात झाली आहे.